जत येथील काँग्रेस पक्षाचे नेते माननीय अशोक बन्नेनवर यांचा आज भाजप प्रवेश, विकासासाठी घेतला निर्णय. माननीय अशोक बन्नेनवर यांनी दिली माहिती. जत येथील काँग्रेस पक्षाचे नेते व जत नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनवर यांचे पती माननीय अशोक बन्नेनवर यांनी काँग्रेस पक्ष सोडून आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेले अनेक वर्षे ते जत तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. यापूर्वी त्यांनी वेगवेगळी विकास कामे जत शहरामध्ये राबवलेली आहेत. गेले 5 वर्षे त्यांच्या पत्नी जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षा होत्या. 5 वर्षामध्ये जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी कामे केलेली आहेत. मात्र जी प्रलंबित कामे आहेत त्या कामांना विकास निधी आणण्यासाठी सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आज ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जत शहराचा चेहरामोहरा बदलून जास्तीत जास्त निधी जत शहरासाठी आणण्यासाठी आपला प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली असून आज सकाळी जत येथे त्यांचा प्रवेश या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे मात्र जत तालुक्यातील काँग्रेस पक्षाला मात्र मोठा धक्का बसलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.